मैत्रिणींनो, आषाढ सुरू झालेला आहे आणि तुम्ही आषाढ तळला का? जर का तुम्ही आषाढ तळला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी एकदम खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे तसेच चवीला अत्यंत चविष्ट असणारे आणि एकदम खमंग अशा मी पुऱ्या बनवलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही स्वतःच पाहू शकता की किती कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी पुरी तयार झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुऱ्या आपण प्रवासासाठी वापरू शकतो. साधारण आठ ते दहा दिवस आरामात टिकतील अशा या पुऱ्या झालेल्या आहेत आणि त्याचसोबत अजिबात तेलकटसुद्धा झालेल्या नाही, त्यामुळे या पुऱ्या तुम्ही आरामात करू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, त्यामुळे मी एक्झॅक्ट कधी व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण सुरुवातीला एक मसाला बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि अगदीच मुठभर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे मिक्सरमधून आपण बारीक करून घ्यायचं आहे या पद्धतीने, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण पीठ मळायला घेऊया. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ एकदम गच्च वाटी भरून घेतलेली आहे. याचसोबत आपण अर्धी वाटी ज्वारीचं सुद्धा पीठ घेणार आहोत आणि अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण सर्व पीठ चाळून घेतलेले आहे, त्यामुळे इथे मी चाळलेलं काही दाखवलेलं नाही. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ, तसेच अर्धा चमचा हळद. तर आता या पिठामध्ये आपण गरम तेलाचं मोहन घालणार आहोत. तर इथे मी अशी थोडीशी जागा करून घेतलेली आहे. तर कोण कोण अशा प्रकारे मोहन घालतं बरं, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हे तेल यामध्ये घालायचं आहे आणि वरून बाजूचं पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे आणि हे असं पिठात तयार केलेला होल बुजवून घ्यायचा आहे आणि आपण एक दोन ते तीन मिनिट हे असंच ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण जेव्हा मोहन घालतो तेव्हा पिठाला एकदम छान असं मोहन बसलं जातं आणि एक दोन तीन मिनिटानंतर तेल सर्व पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ एकदम मस्त असं मोकळं होतं आणि आपल्याला जो पदार्थ करायचा आहे तो एकदम छान असा खुसखुशीत तयार होतो. यानंतर आपण हिरवं वाटण जे तयार केलेलं आहे ते घालून घेऊया. या ठिकाणी थोडीशी चव वाढवण्यासाठी आपण एक चमचा कसुरी मेथी हातावरती चुरून घेतलेली आहे आणि ती आपण या पिठामध्ये वापरलेली आहे. यानंतर आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण आधी या मसाल्यामध्येच पीठ मळण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जास्तीचं पाणी लागेल ते वापरायचं आहे. तर इथे मी मळून घेते पीठ.
तर मंडळी इथे जास्तीच्या पाण्याची गरज लागते, तर आपण थोडं थोडं करूनच पाणी वापरायचं आहे आणि कणिक मळायची आहे, कारण आपल्याला थोडीशी घट्टसर अशी कणिक लागणार आहे. यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपली कणिक छान अशी मळून तयार झालेली आहे आणि गोळ्याकडे बघून तुम्हाला कळत असेल की आपण जास्त घट्ट किंवा पातळ नाही, मीडियम असा गोळा तयार केलेला आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनिट तशीच ठेवायची आहे. यापेक्षा जास्त वेळ कणिक ठेवायची नाही, कारण ती पातळ होईल आणि आपल्याला घट्ट अशी कणिक लागणार आहे. तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे इथे कणिक तयार झालेली आहे. आता याचे आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि या गोळ्यांची आपण चपातीसारखी चपाती लाटून घ्यायची आहे किंवा तुम्हाला ज्या आकाराच्या पुऱ्या हव्या आहेत त्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून सुद्धा तुम्ही पुऱ्या लाटू शकता. पण मी इथे चपातीच्या आकाराची मोठी अशी पुरी लाटणार आहे आणि त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे पोळपाट घेतलेला आहे. आता यावरती गोळ्याला आपण गव्हाचं पीठ लावलेलं आहे आणि आपण व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता की मी उलटपालट करत चपाती लाटते आहे आणि लाटत असताना जर का पिठाची गरज लागली तर मी पीठसुद्धा वापरते आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी चपातीपेक्षा सुद्धा पातळ अशी इथे चपाती लाटून घेतलेली आहे. आता इथे मी ग्लास घेतलेला आहे आणि या ग्लासच्या मदतीने जेवढ्या शक्य आहे तेवढ्या मी यामधून पुऱ्या काढून घेणार आहे अशा प्रकारे. आणि आता इथे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तर आपण यांना तळून घेऊया. तर इथे तळण्यासाठी मी आधीच तेल तापायला ठेवलेलं होतं आणि तेलसुद्धा मस्त असं तापलेलं आहे. तेल तापत असताना एकदम मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि तेलामध्ये पुऱ्या तळायच्या आहेत. तर तेल अगदीच मंद किंवा एकदम कडकडीत असं नाही, तर मीडियम असं गरम झालेलं आहे आणि पुऱ्या घातल्यानंतर सुद्धा गॅस हा मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहेत आणि एकदम अशा हळूहळू पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता की मी एका वेळेला चार ते पाच पुऱ्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत. आणि तळत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का तुम्हाला तुमच्या पुऱ्या तेलकट करायच्या नसतील तर सारख्या उलटपालट करायच्या नाहीत. एका बाजूनेच आधी एक मिनिट व्यवस्थित तळू द्यायचं आणि नंतर पलटायच्या आणि त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा तशीच एक मिनिट व्यवस्थित परतू द्यायची आणि मगच पुरी पलटायची. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण पुऱ्या तळतो तेव्हा आपल्याला जशा हव्या आहेत तशा मस्त अशा पुऱ्या तळल्या जातात. आणि इथे पुऱ्यांची पहिली बॅच तळून तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे. तर आपण यांना बाजूला काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्व पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. तर मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून तर तुम्ही नक्की पहा आणि अशाच पारंपरिक आणि नवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.